एका जंगलामध्ये एक गर्विष्ठ कावळा राहत असतो. तो नेहमी सर्वांना घालून पाडूनच बोलायचा, सर्वांचा अपमानच करायचा. एके दिवशी तो एका मोठ्या झाडावर बसलेला असताना तेथे एक चिऊताई येते.
काय ग चिमणे, इतुशी आहेस पण कशी तुरुतुरु पळत आहेस. हा, माझ्याशी शर्यत लावशील का? चल आपण शर्यत लावूया. त्या दूरपर्यंत दिसणाऱ्या समुद्रापाशी आपण उडत उडत जाऊया. जो सर्वात आधी पोचेल तोच जिंकेल.
पण कशासाठी? मला नाही करायची हे शर्यत तुझ्याशी. मला भरपूर काम आहे, मी जाते.
हा, घाबरलीस ना? माहितीच होत मला, माझ्या इतकं उंच आणि वेगाने कोणीच उडू शकत नाही. हा,
अरे असं नाही, ठीक आहे, चल.
मग दोघंही उडू लागतात. उडत उडत ते फार दूरवर पर्यंत निघून येतात. चिऊताई बिचारी दमूनच जाते. ती एका झाडावर जाऊन बसते.
काय ग चिमणे, दमलीस ना? मी बोललो होतो तुला, माझ्या इतकं कोणीच उडू शकत नाही.
असं बोलून तो पुढे उडत राहतो. वाटेत त्याला एक पोपट भेटतो.
ए पोपट भाऊ, पोपट भाऊ, चल चल आपण शर्यत लावूया. त्या दूरपर्यंत दिसणाऱ्या समुद्रापाशी जो पहिला उडत जाईल तोच जिंकेल शर्यत.
मग ते दोघंही उडू लागतात. उडत उडत ते बऱ्याच पुढे येतात. पोपट पण दमून जातो आणि पुन्हा तो एका झाडावर बसतो.
हा, तू पण दमलास ना, पण मी बघ, मी अजून पण उडू शकतो. माझ्यामध्ये की नाही खूपच ताकद आहे. तू बस, मी चाललो.
असं म्हणून कावळा पुन्हा उडू लागतो आणि पुढे निघून जातो. आणि पुढे त्याला एक गरुड दिसते.
गरुड महाराज, काय माझ्याशी शर्यत लावाल का? बघा, मी आत्ताच एका चिमणीला आणि एका पोपटाला हरवून इथपर्यंत आलोय. तो दूरवर दिसतो ना समुद्र, त्याच्यापाशी जायचं आहे. तुम्ही लावाल का माझ्याशी शर्यत? हो ना, का नाही, चल.
मग ते दोघं उडू लागतात. गरुड एका झटक्यात त्याची गरुड झेप घेऊन फारच दूरवर निघून जातो. कावळा आधीपासूनच उडत असतो, त्याच्यामुळे तो थकलेला असतो, पण त्याच्या गर्वामुळे तो उडत राहतो. बराच वेळ उडल्यानंतर एका ठिकाणी तो दमून एका दगडावर जाऊन बसून जातो.
अरे कावळे भाऊ, काय झालं? चला चला, अजून बराच दूरवर जायचं आहे आपल्याला आणि तुम्ही इथे काय बसून गेलात? उडायचं नाही? हा गरुड महाराज, थोडा वेळ आराम करा, दमला असाल ना तुम्ही, म्हणून मी इथे बसलो. तुम्ही पण बसून थोडी विश्रांती करून घ्या. हा हा हा, मला विश्रांतीची गरज नाही, मात्र तू दमून गेलास ना. चल उडूया ना. आता काय झालं? सगळ्यांना तर फार मोठ्या एटीत सांगत होतास, मी फार उडतो, माझ्यात खूपच शक्ती आहे, मी अजिबात दमत नाही. आता काय झालं? हा हो हो, चुकलं माझं, मला समजायला हवं होतं, माफ करा मला, पुन्हा अशी चूक नाही घडणार. पण खरंच हो, मी फार दमून गेलो. नाही रे बाबा, त्या दूरवरच्या समुद्रापर्यंत मी नाही जाऊ शकणार आता. जातो मी, आरामच करतो. कधीच गर्व करू नये कावळे भाऊ, नाहीतर अशी फजिती होते.
शिकवण: कुठल्याही गोष्टीचा कधीही फाजील गर्व करू नये. शेरा सव्वा शेर हा कधी ना कधी मिळतोच.